नमस्कार मंडळी, तर जयस पॉक रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, चला मी आज तुम्हाला काहीतरी नवीन दाखवते. तर आमच्या इथं एक झाड आहे पडसाचं, तर त्यापासून पत्रावळी बनवतात आणि थोड्याशा अशा वाट्यासुद्धा बनवतात. तर आपण आपणही आज करून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता या पत्रावळ्या आहेत. तर लग्नामध्ये आधी याच्याच पत्रावळ्या वापरायचे आणि बऱ्याच ठिकाणी द्रोणसुद्धा वापरले जातात. काही ते चाट मसाला किंवा चाट देतात ना, पुरी छोले असं खायला, तर बऱ्याच ठिकाणी बिहारमध्ये किंवा लखनौमध्ये याचा वापर केला जातो. आपल्याकडे नाही वापरत जास्त करून, पण आपल्या इथे आधी पत्रावळ्या म्हणून जेवणासाठी वापरायचे लग्नामध्ये काही कार्यक्रम असला तिथे. तर आपण आज ट्राय करून बघूया आपल्याला जमतंय का. तर बघा किती छान पाला आला आहे. तर पंधरा दिवसाआधी याला एकही पान नव्हतं, अगदी याचे सगळे पानं पडून गेलेले होते आणि आता एकदम छान पानं आले आहे. एक द्रोण आणि एक प्लेट बनवून बघूया. तर चला जाऊया. तर ज्ञान माझ्यासोबत हे बघा. तर बघा आम्ही चाललोत आता सगळे, राजभूमी आणि ज्ञानेश. जास्त नका तोडू. ए छोटं झाड आहे, खालचं तोड बेटा, खालचं. दीदी खालचं तोड, छोटं झाड आहे ना, खालचे पानं तोडत.
हा पाना झाले.
किती झाले? किती झाले? तर बघा आम्ही असे पानं तोडून झालेले आहे आमच्या पत्तरवडीचे. आणि तुम्ही मागे बघू शकता झाड आहे मोठंच आणि खूप सारी झाडं आहेत या एरियामध्ये. घाबरला तू? आपण काय तोडलं? पकड हा, व्यवस्थित पकड. हा, व्हेरी गुड. द्रोण आणि पत्तरवाडी बनवण्यासाठी काड्या लागतात. तर इथं बघा, इथं हे झाड पडलेलं आहे. तर द्रोण आणि पत्तरवाडी बनवण्यासाठी आपल्याला काड्या लागतात ना, तर आपण तर काड्या घेऊया इथून. तर बघा हे अशा आपल्याला अशा काड्या लागतात.
तर आपण याचा पाला पाडून घेऊ. चला, खूप झाले. आजूबाजू परिसरमध्ये थोडा कचरा टाकलेला आहे, तर त्याला जाळला सुद्धा जातो. बघ, असं डिस्पोज सुद्धा केला जातो काही थोड्या दिवसांनी. झाल्यावर परत कचरा जाळला जातो, परत जमा होतो, परत जमा जाळला जातो.
मम्मी, हे काय बाई? झाडांना कुठे बघितलं? अरे माझ्या मम्मीने तू बघितलं?
तर बघा, आता आपण राजकडून द्रोण बनवायचं शिकवू, पत्तरवडे बनवू.
मम्मी, ते
बनवतात. आता आपल्याला राज बनवून दाखल द्रोण कसं बनवायचं. ज्ञानेश बघतो कसं बनवतो. कसं फिरवायचं पान,
असं असं आहे ना, असं डबल करायचं आणि इथं असं पकडायचं आणि इथं इथून घालायचं आणि इथून काढून टाकायचं.
असं फिरवायचं. हा भूमी, तुला पण, तू पण बनव बरं, तुला येतं का बघ बरं.
हॅलो हॅलो
हॅलो.
आई, हे पण आहे.
तर बघा, हे असे जोडायचे.
आई, हे
हे बघा, आता हळूहळू सगळे पत्तर. ज्ञानेश, तू या बाजूला येतं बेटा, मला जमत नाहीये करायला.
आई
थांब ग. तर एक पान आम्ही जोडून झालेलं आहे, आता पूर्ण तयार करतो.
आई, किती पान लागतात?
तुम्ही पण करून बघा ना, ते जमेल तुम्हाला बरोबर.
आई, किती पान जोडायचं असतात?
सहा सात पानं जोडावे लागतात.
गोल करायचं.
कुणाचं बरोबर आहे का बघू आपण. हा,
आणि सही सही.
No, no, no,
तर बघा माझी अर्धी पत्तरवाडी झालेली आहे. तर दोन तीन पानं लावून झाले का माझी पूर्ण पत्तरवाडी तयार होऊन जाईल. ज्ञानेश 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 ज्ञानेश, आपले कार्यक्रम असला की आपण बनवत जाऊ का राज?
हम्म.
किती सारे तर पान कमी पडले आहे. तर राज आणि भूमी दोघं पडून समोरच्या झाडाचे घेणार आहेत पानं. ज्ञानेश, तू काय बनवतो? नाही आता नाही जाऊ, बस झालं, बस झालं, खूप झाले. तर बघा माझी पत्तरवाडी तयार झालेली आहे. बघा अशी पत्तरवाडी माझी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून मला नक्की सांगा.
पाय
तर भूमी आणि राज अजून बनवत आहे, तर ते ट्राय करताय कसं बनवायचं.
कारण की आम्हाला पाणीच कमी आहे.
हे बघा, रानामध्ये गेल्यानंतर आहे ना पाणी पिण्यासाठी असं पाणी भरून किंवा बाटलीत असं पाणी टाकून असं प्यायची सवय असते ना गावाकडे. आणि खालून आहे ना त्याला असं पिन मारायची आणि वरती काढायची तिला. हे बघा असं असं जॉईंट होतं ते, समजलं?
मला तर मध्येच
नाही मध्ये नको लावू. <laughs> ज्ञानेश खाली बस. तर द्रोण आमच्या डोक्यावरती गेलेले आहेत. आणि बघा भूमीने किती सुंदर पान बनवलेलं आहे, चारच पानांचं. पकड भूमी, तू थोडस समोर ये. प्या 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 पाणी प्या. दे ज्ञानेश. <laughs> द्रोण मध्ये पाणी प्यायची मजा.
अरे पिला पिला फायनली.
पिलं पिलं. तर बघा मी असं मी असं पान बनवलेलं आहे, भूमीने पण पान बनवलेलं आहे, द्रोण बनवलेला आहे आणि राजने सुद्धा पान बनवलेलं आहे पत्तरवाडी, आणि द्रोण सुद्धा बनवलेला आहे.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक करा.
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, चला परत. व्हिडिओ आवडला असेल तर नको काढू नये, शेअर करा.
लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
ज्ञानेश हे बघ.